सरकार बाबासाहेबांची स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने गतीनं काम करणार विनोद तावडे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर येणं हा सर्वांसाठी भाग्याचा क्षण असतो. चैत्यभूमीवर आल्यानंतर एक वेगळी ऊर्जा, प्रेरणा मिळते. जी घटना बाबासाहेबांनी आपल्या देशाला दिली त्याचं हे पंचाहत्तरवं वर्ष आहे. कालच नवीन सरकार राज्यात स्थापन झालं. ते सरकार बाबासाहेबांची स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने गतीनं काम करणार असल्याचं भाजपचे ज्येष्ठ नेते विनोद तावडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
पूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीच्या दिवशी इथे येणं हे खरं म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात एक भाग्याचा क्षण असतो. इथे आल्यानंतर एक वेगळी ऊर्जा मिळते, एक वेगळी प्रेरणा मिळते आणि मला असं वाटतं की हे वर्ष पूजनीय बाबासाहेबांनी जी घटना या देशाला दिली त्याचं पंच्याहत्तरावं वर्ष आहे. त्याचं एक वेगळं मला असं वाटतं की ही सगळी देशाची घटना जगामध्ये जो भारत देश त्याचं नाव ज्यामुळे चालतं की घटनेनुसार चालणारा देश, देशातली सर्वात जगातली सर्वात मोठी लोकशाही ही सगळी त्या घटनेची देण आहे आणि त्याचं पूर्ण श्रेय हे महामानव पूजनीय डॉक्टर बाबासाहेबांना जातं. आज त्यांना वंदन करताना त्यांनी जे काम सुरू केलंय ते अधिक गतीने पुढे नेलं पाहिजे याची प्रेरणा आणि ऊर्जा मिळते. आणि कालच नवीन सरकार या ठिकाणी स्थापन झालंय, ते बाबासाहेबांची स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने गतीने काम करतील हा माझा विश्वास आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.